नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गव्हाचे चालू बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम बाजार समिती आहे सेलू. या ठिकाणी चाळीस क्विंटल गव्हाची आवक झाली. या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला सत्तावीसशे एक रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता सत्तावीसशे एक रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी शंभर क्विंटल गव्हाची आवक झाली. या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता तीन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तेल्हारा या ठिकाणी गव्हाची एकशे पाच क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर मिळाला दोन हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता दोन हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता दोन हजार पाचशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर या ठिकाणी सातशे सत्तर क्विंटल गव्हाची आवक झाली. या ठिकाणी गव्हाला कमीत कमी दर मिळाला बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला अडतीसशे रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी तीस क्विंटल लोकल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता तीन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला तीन हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पाथरी या ठिकाणी पंधरा क्विंटल गव्हाची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील गव्हाचे बाजारभाव. आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय.